राधे राधे. प्रिय भक्तजनांनो, प्रिय साधकांनो, जेव्हा मुलं लहान असतात तेव्हाच त्यांच्या आयुष्याची पायाभरणी केली जाते. जसं एक रोपटं लहान असताना त्याला सरळ बांधता येतं, तसंच मुलाबाबतही होतं. सुरुवातीपासून योग्य दिशा आणि चांगले संस्कार मिळाले तर त्यांचं संपूर्ण जीवन सुंदर होतं. पण बालपणातच दुर्लक्ष झालं तर नंतर त्याला योग्य मार्गावर आणणं कठीण जातं. म्हणून सर्वप्रथम मुलांना चांगले संस्कार देणं आवश्यक आहे. मुलांच्या मनावर सर्वाधिक प्रभाव त्या गोष्टींचा पडतो ज्या तो आजूबाजूला ऐकतो आणि पाहतो. त्यामुळे सुरुवातीपासूनच त्याला सत्य बोलणं, प्रामाणिकपणा ठेवणं आणि कुणाचाही अनादर न करणं शिकवा. खोटं बोलणं सोपं वाटतं, पण खरं बोलत राहणं हेच जीवनातील खरी विजय आहे. जर बालपणातच ही सवय लागली की कधीही सत्यापासून मागे हटायचं नाही, तर भविष्यात कितीही अडचणी आल्या तरी मूल आपल्या मार्गावर ठाम राहील. त्याचप्रमाणे मुलांना मोठ्यांचा आदर करायला शिकवणंही आवश्यक आहे. आई, वडील, गुरुजन आणि प्रत्येक व्यक्तीबद्दल आदरभाव ठेवणं माणसाला महान बनवतं. जर मुलं लहानपणापासून नमस्कार, प्रणाम करायला शिकले तर त्याच्या स्वभावात विनम्रता आणि सभ्यता आपोआप येते. हे छोटे छोटे संस्कारच त्यांच्या चारित्र्याची खरी ओळख ठरतात. वेळेचं महत्त्वही तितकंच आवश्यक आहे. आजकाल मुलं वेळेचं मोल समजत नाहीत. खेळणं महत्त्वाचं आहे, अभ्यास महत्त्वाचा आहे, विश्रांतीही महत्त्वाची आहे, पण शिस्त सर्वात महत्त्वाची आहे. जर बालपणापासूनच समजावलं की प्रत्येक कामाला वेळ असतो, तर मोठं झाल्यावर तो आळस आणि अव्यवस्थेत कधीच अडकणार नाही. लवकर उठण्याची सवय, रोज थोडं थोडं शिकण्याची सवय, खेळासाठीही वेळ काढण्याची सवय या गोष्टी त्याचं भविष्य उजळवतात. बालपणापासून मुलांना ईश्वराची आठवण ठेवण्याची सवय लावली पाहिजे. सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी भगवानाला प्रणाम करणं, जेवणाआधी आभार मानणं, दिवसभरात थोडा वेळ नामजप किंवा प्रार्थना करणं यामुळे मुलांचं मन पवित्र आणि स्थिर राहतं. ही सवय लहानपणापासून लागली तर जीवनभर त्यांचं मन भटकत नाही आणि त्याला प्रत्येक परिस्थितीत शांती मिळते. दुसऱ्यांसोबत वाटून घेणं आणि मदत करणं ही देखील महत्त्वाची सवय आहे. मुलांना शिकवा की एकट्यानं खाणं किंवा सर्व काही स्वतःकडे ठेवणं योग्य नाही. मित्रमैत्रिणी, भाऊ बहिणी आणि गरजू लोकांसोबत गोष्टी वाटणं हाच खरा मानवधर्म आहे. ही सवय लहानपणापासून लागली तर मुलं स्वार्थी होणार नाही, तर समाजासाठी योगदान देणारा माणूस बनेल. कठीण परिस्थितीला न घाबरणं हेही लहानपणापासून शिकवायला हवं. आजकालची मुलं थोड्याशा पराभवाने निराश होतात. त्यांना समजावलं पाहिजे की हार वाईट नाही, पण हार मानणं वाईट आहे.
पडल्यानंतर उठणं हेच खरं आयुष्य आहे. खेळात हरलं तर रडायचं नाही, तर आणखी चांगलं खेळायची तयारी ठेवायची. अभ्यासात यश मिळालं नाही तर घाबरायचं नाही, मेहनत करून पुन्हा प्रयत्न करावा. स्वच्छतेचं आणि आरोग्याचं महत्त्वसुद्धा मुलांना लहानपणापासून शिकवणं गरजेचं आहे. रोज हात धुणं, नखं कापणं, अंघोळ करणं, स्वच्छ कपडे घालणं हे फक्त सवयी नाही तर आरोग्याचं मूळ आहेत. याच सवयी सुरुवातीपासून लागल्या तर मुलं आजारांपासून वाचेल आणि शिस्तबद्ध निरोगी जीवन जगतील. शिक्षणाचं महत्त्वही तेवढंच खोल आहे. मुलांना समजावलं पाहिजे की अभ्यास फक्त नोकरीसाठी नसतो, तर माणसाला खरा माणूस बनवण्यासाठी असतो. ज्ञानाशिवाय माणूस अंधारात भटकतो. रोज पुस्तकांशी मैत्री करणं, नवनवीन गोष्टी शिकणं, प्रश्न विचारणं या सवयी सुरुवातीपासून लागल्या तर मुलं ज्ञानाच्या प्रकाशात आयुष्यभर पुढे जातील. आत्मविश्वास हा मुलांच्या आयुष्याचा सर्वात मोठा आधार आहे. त्यांना कधीही असं म्हणू देऊ नका की मी करू शकत नाही. नेहमी असं म्हणायला शिकवा, मी प्रयत्न करेन. एखादं काम अवघड वाटलं तरी पुन्हा पुन्हा प्रयत्न करण्याची सवय लागली पाहिजे. आत्मविश्वासच यशाचं खरं दार उघडतो. सेवेची भावना आणि प्रामाणिकपणा तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत. मुलांना समजवा की दुसऱ्यांची मदत करणं हेच सर्वात मोठं धर्म आहे. गरिबाला अन्न देणं, मित्राची मदत करणं, झाड लावणं या छोट्या छोट्या गोष्टी त्यांच्या मनात करुणा आणि संवेदना निर्माण करतील. या सवयी लहानपणापासून लागल्या तर ते मोठं होऊन समाजासाठी आशीर्वाद ठरतील. कुटुंबाशी नातं जोडून ठेवणं हेही मुलांसाठी खूप महत्त्वाचं आहे. त्यांना शिकवा की आई, वडील आणि कुटुंब हीच खरी ताकद आहे. आई वडिलांचं ऐकणं, त्यांची सेवा करणं, कुटुंबाची काळजी घेणं हे जीवनाचं सर्वात मोठं कर्तव्य आहे. लहानपणापासूनच हे शिकलं तर मुलं कधी कुटुंबापासून दूर होणार नाही आणि नेहमी आपल्या मुळांशी जोडलेले राहतील. वाईट संगतीपासून वाचणंही मुलांना शिकवा, कारण मैत्रीचा प्रभाव खूप खोलवर पडतो. मित्र चांगले असतील तर मुलं चांगले बनतील, पण मित्र चुकीचे असतील तर मुलं चुकीच्या मार्गावर जातील. म्हणूनच मुलांना समजवा की नेहमी चांगली संगत निवडा, जिथून प्रेरणा मिळेल, वाईट सवयी नाही. शेवटी मुलांना सकारात्मक विचारांचं महत्त्व समजवा. जर मुलं लहानपणापासूनच शिकले की अडचणी आपल्याला मजबूत बनवण्यासाठी येतात, तर तो कधीच जीवनात हार मानणार नाही. चांगले विचार, चांगले कर्म, चांगलं फळ मिळेल हा सिद्धांत जर बालपणापासून जीवनाचा भाग बनवला तर मुलं प्रत्येक स्थितीत प्रकाशच पाहतील, अंधार नाही. प्रिय मित्रांनो, ह्याच त्या गोष्टी आहेत ज्या लहान मुलांना सुरुवातीपासून शिकवायला हव्यात. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.